तळेगावातील शेतकऱ्यांची भेट घेऊन कॉग्रेसच्या शिष्टमंडळानं शेतकऱ्यांना दिला दिलासा. वक्फ बोर्डाच्या नोटिशीनं एकशे तीन शेतकरी धास्तावले. लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील तळेगाव या गावातील एकशे तीन शेतकऱ्यांना संभाजीनगरच्या वक्फ न्याय प्राधिकरणाकडून नोटिसा आल्या आणि या गावातील नागरिकांची भंबेरी उडाली. गावातील शेतकरी आधीच शेतमालाला भाव नसल्यानं बेजार असताना आलेली नोटीस घ्यावी की नाही या विचारात काही शेतकऱ्यांनी नोटिसा घेतल्या तर काहींनी नाकारल्या आणि मग अहमदपूर आणि परिसरात चर्चांना उधाण यायला लागलं. एकीकडे प्रसारमाध्यमांमध्ये तळेगावातील एकशे तीन शेतकऱ्यांना तीनशे एकर जमिनीचा दावा दाखल केल्याच्या नोटिसा आल्याची माहिती फिरत असताना शेतकरी मात्र हवालदिल अवस्थेत दिसत होता. कारण समज आणि गैरसमजातून बऱ्याच शेतकऱ्यांनी नोटिसा नाकारल्या असल्या तरी या नोटीसला उत्तर न दिला शेतकऱ्यांचा कसलाही आक्षेप नाही असं समजून शेतजमिनीवर जप्तीची कारवाई होती की काय या भीतीनंही शेतकऱ्यांना ग्रासलं होतं. आणि मग गावातील काही शेतकऱ्यांनी वकिलांशी संवाद साधून या शेतजमिनीशी संबंधित असलेले दस्तऐवज गोळा करून नोटीसला उत्तर देण्याचं ठरवलं. या प्रकरणाची माहिती राज्याचे माजी मंत्री आणि लातूरचे आमदार अमित देशमुख यांना मिळाल्यानंतर या घाबरलेल्या शेतकऱ्यांना मानसिक आधार देत शेतकऱ्यांची बाजू समजून घेण्याच्या उद्देशानं त्यांनी भारतीय काँग राष्ट्रीय काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष श्रीशैल उटगे, काँग्रेसचे प्रदेश सचिव अभय साळुंके, काँग्रेसचे सोशल मीडिया विभागाचे जिल्हाध्यक्ष प्रवीण सूर्यवंशी, काँग्रेस सेवा दलाचे जिल्हाध्यक्ष अनिल चव्हाण, माजी जिल्हा परिषद सदस्य चंद्रकांत मद्दे, विकास महाजन, पप्पू शेख, प्रकाश ससाणे, मोतीराम शेळके या शिष्टमंडळाला तळेगाव इथं गावातील नोटीस प्राप्त झालेल्या शेतकऱ्यांची भेट घेऊन सविस्तर माहिती देत त्यांना दिलासा द्यावा अशा सूचना दिल्या होत्या. त्या सूचनेनुसार शिष्टमंडळानं शेतकऱ्यांकडे उपलब्ध असलेला दस्तऐवज पाहून शेतकऱ्यांना दिलासा देत या प्रकरणामध्ये शासकीय स्तरावर पाठपुरावा करून दस्तऐवजप्रमाणे न्याय भूमिकेच्या पाठीशी राहू असं आश्वस्त केलं. शासकीय अधिकाऱ्यांच्या परवानगीनं जमीन खरेदी विक्रीचा व्यवहार झाल्याची कागदपत्र या शेतकऱ्यांकडे उपलब्ध असल्यानं शेतकऱ्यांचे शेतजमिनीचं नुकसान होणार नसून काही काळापुरता आर्थिक आणि मानसिक त्रास होणार आहे, तो त्रास सहन करावा लागेल आणि या प्रकरणाला सामोरं जाऊन न्याय मिळवून घ्यावा लागेल. या सगळ्या प्रकरणांमध्ये न्याय मिळवून घेत असताना भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे लातूर शेतकऱ्यांच्या बाजूनं भक्कमपणानं उभं राहणार असल्याचं जिल्हाध्यक्ष श्रीशैल उटगे यांनी यावेळी आश्वासन दिलंय. यावेळी गावातील मोतीराम शेळके, रमेश दापके, प्रशांत कानवटे, विश्वंभ पवार आणि बरीचशी शेतकरी मंडळी उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.